स्वागतम स्वागतम सुस्वागतम नमस्कार मित्रांनो मी देवानंद डांबरे इझी सायन्स फॅन मॅथ्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष हार्दिक स्वागत करतो मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या ॲफिड आणि बेस यांची मॉलिक्युलर फॉर्मुली म्हणजेच रेणूसूत्र पाहणार आहे मित्रांनो त्यापूर्वी ॲफिडची आपण थोडक्यात माहिती घेऊया मित्रांनो सर्वप्रथम पाहूया ॲफिड म्हणजे काय द सफ्टन्स विच रिलीजेस हायड्रोजन आयन दॅट इज एच प्लस आयन व्हेन डिझॉल्व इन वाटर इज कॉड ॲज ॲफिड मित्रांनो ही आमलाची व्याख्या आहे आणि तुम्हाला कधीही यू डेफिनेशन ऑक ॲफिड हा प्रश्न विचारला असता तुम्ही ही व्याख्या लिहू शकता मित्रांनो जनरली ॲफिड फार फॉर टेस्ट अँड कंटेन्स हायड्रोजन आयन ॲज अ मेन कॉन्स्ट्युट्युअंट म्हणजेच मित्रांनो सामान्यपणे आमलं चवीला आंबट असतात आणि आमलामध्ये हायड्रोजन आयन हा प्रमुख घटक असतो देअर आर टू टाइप्स ऑफ ॲफिड्स वीक ॲफिड अँड स्ट्रॉंग ॲफिड ब्ल्यू लिटमस टर्न्स रेड इन ॲफिड्स म्हणजेच आमलामध्ये निळा लिटमस तांबळा होतो चला तर मग मित्रांनो पाहूया काही महत्त्वाच्या अमलांची रेणूसूत्रे फ्रेंड्स लेट्स सी मॉलिक्युलर फॉर्म्युली ऑफ इम्पॉर्टंट ॲफिड्स मॉलिक्युलर फॉर्म्युली ऑफ इम्पॉर्टंट ॲफिड नंबर वन हायड्रोक्लोरिक ॲसिड एच पी एल नंबर टू सल्फ्युरस एसिड एच टू ओ थ्री नंबर थ्री सल्फ्युरिक एफिड एच टू यस ओ फोर नंबर फोर नायट्रस एफिड एच एन ओ टू नंबर फाईव्ह नाईट्रिक एफिड एच एन ओ थ्री नंबर सिक्स कार्बोनिक ॲफिड एच टू फी थ्री नंबर सेवन एफेटिक एफिड सी एच थ्री फी डबल ओ एच नंबर एट फॉर्मिक एफिड एच फी डबल ओ एच फ्रेंड्स फॉर्मिक एफिड इज अल्फोकाडायज मिथेनॉक एफिड नंबर नाईन फायट्रिक एफिड सी सिक्स एच एट ओ सेवन नंबर टेन फॉस्फोरिक एफिड एच थ्री पी ओ फोर number 11 oxalic acid h2 c2 o4 number 12 lactic acid c3 h6 o3 friends lactic acid is also called as milk acid number 13 tartaric acid सी फोर एच सिक्स ओ सिक्स नंबर फोर्टीन बोरिक ॲफिड एच थ्री बी ओ थ्री फ्रेंड्स बोरिक ॲफिड इज अल्फोकॉलडॅज हायड्रोजन बोरेट मित्रांनो आत्ता आपण काही महत्त्वाच्या आमलारींची रेणूसूत्रे पाहू फ्रेंड्स नाव वी सी मॉलिक्युलर फॉर्म्युली ऑफ सम इम्पॉर्टंट बेसेस त्यापूर्वी मित्रांनो आपण बेसेसची थोडक्यात माहिती घेऊ सर्वप्रथम पाहूया बेसेस म्हणजे काय द सफ्टन्स विच रिलीजेस हायड्रॉक्साइड आयन दॅट इज ओ एच मायनस आयन व्हेन डिझॉल्व इन वॉटर इज कॉर्ड ॲज बेस मित्रांनो ही बेफची व्याख्या आहे आणि जर तुम्हाला कधी प्रश्न विचारला गिव डेफिनेशन बेफ तर तुम्ही ही व्याख्या लिहू शकता बेफेफार अल्फो कॉर्डॅज अल्कली जनरली बेफेफार बीटर इंटेस्ट अँड कंटेन्स ओ एच मायनस आयन ॲज अ मेन कॉन्स्टिट्युअंट सामान्यपणे आमलारी चवीला तुरट असतात आणि त्यांच्यामध्ये ओ एच मायनस आयन हा प्रमुख घटक असतो देअर आर टू टाईप्स ऑफ बेसेस वीक बेसेस अँड स्ट्रॉंग बेसेस बेसेस आर स्लिपरी अँड रेड रिटमॉस टॉर्न्स ब्ल्यू इन बेसेस चला तर मग मित्रांनो पाहूया काही आमलारींची रेणूसूत्रे फ्रेंड्स लेट सी मॉलिक्युलर फॉर्मुली ऑफ इम्पॉर्टंट बेसेस मॉलिक्युलर फॉर्मुली ऑफ इम्पॉर्टंट बेसेस नंबर वन पोटॅशियम हायड्रॉक्सईड के ओ एच नंबर टू सोडियम हायड्रॉक्सईड एन ए ओ एच फ्रेंड्स सोडियम हायड्रॉक्सईड इज अल्फोकाडॅज कॉस्टिक सोडा नंबर थ्री कॅल्शियम हायड्रॉक्साईड सी ए ओ एच बाय टू नंबर फोर मॅग्नेशियम हायड्रॉक्साईट एम जी ओ एच बाय टू नंबर फाईव्ह अमोनियम हायड्रॉक्साईट एन एच फोर ओ एच नंबर सिक्स झिंक हायड्रॉक्साईट झेड एन ओ एच बाय टू नंबर सेवन एल्युमिनियम ए एल ओ एच बाय थ्री नंबर एट बेरियम हायड्रॉक्सफाईट बी ए ओ एच बाय टू नंबर नाईन आयन हायड्रॉक्साईड यफ ई ओ एच बाय थ्री अँड नंबर टेन लिथियम हायड्रॉक्साइड यल आय ओ एच मित्रांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा धन्यवाद मित्रांनो थँक्यू व्हेरी मच मित्रांनो या डबल एम एस परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती